अनेक फोन येत असतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे आणि अं, तुमच्याकडे अनाथ आश्रमामध्ये मुली आहेत का किंवा त्याची पद्धत काय आहे, ही विचारणा आम्हाला होते. याचं कारण म्हणजे हे जे फोन आम्हाला जास्त येतात तर अं, सध्या अनाथ आश्रमाच्या नावाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते आहे. काल परवाच एका महिलेचा फोन आला आणि तिच्याकडून अठरा हजार रुपये घेतले. लातूर जिल्ह्यातली ती घटना आहे. त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग पण आमच्याकडे आहे. तर असं तो वेगळा विषय आहे. आणि मग हे असे फोन येण्याचं कारण म्हणजे अं, काही दिवसांपूर्वी आम्ही एक व्हिडिओ बनवला की अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक कशी होते. मात्र <clears throat> फसवणूक कशी होते हे जाणून घ्यायची कुणाला इच्छा नसते. फसल्याच्या नंतरही त्याची तक्रार करावी असं कुणाला वाटत नाही किंवा पोलिसात तक्रार केली पाहिजे किंवा अजून कुठेतरी तक्रार केली पाहिजे. जाऊ द्या, फसलो फसलो सोडून देतात आणि पुन्हा दुसऱ्या एखाद्या बकऱ्याच्या नादाला लागतात तर तिथं फसतात. अशा ह्या गोष्टी आहेत. अं, तर त्या व्हिडिओला चारशे पाचशे दोन तीन महिन्यात व्ह्यू आल्या आणि तो लोकांनी मग दुर्लक्षित केला. मग आम्हाला असं.